लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी राज्यातील तेरा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होत आहे. तर यामध्ये दिग्गजांची प्रतिष्ठा आता पणाला लागली आणि प्रशासनाकडून मतदानाची जय्यत तयारी देखील सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी रेकॉर्ड ब्रेक प्रचार केलाय. बावन्न दिवसांमध्ये एकशे पंधरा सभा घेत फडणवीसांनी महाराष्ट्रात सभा गाजवल्या. नकली शिवसेनेकडून मौलानांना पकडून आणि फतवे काढून वोट जिहाद घडवण्यात येतोय असा आरोप devendra fadnavis आंनी ठाकरेंच्या पक्षावर केलाय. तर वोट जिहादला वोट यज्ञानं उत्तर देऊ असं फडणवीसांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री ajit pawar बारामती दौऱ्यावर असून अजित पवारांनी सकाळपासूनच बारामती शहरातील विविध विकास कामांची पाहणी करण्यास सुरुवात केली. सहयोग निवासस्थानी ते नागरिकांच्या भेटी घेऊन पुढील दौऱ्यासाठी रवाना देखील होणार आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या मतदान पार पडणारे भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना रंगणार आहे आणि सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्छाव यांच्यात थेट लढत होणार आहे. धुळे लोकसभा हा भाजपचा बालेकिल्ला असून तो ताब्यात ठेवण्यासाठी महायुतीची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मुंबईमधल्या सहा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची जय्यत तयारी करण्यात आली असून मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये सात हजार तीनशे त्रेपन्न मतदान केंद्र आहेत. तर आज सगळी मतदान पथकं मतदान यंत्रासह रवाना होणार आहेत. त्यामुळे आता मतदारांनी त्यांना दिलेला मतदानाचा हक्क जरूर बजवावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय. सध्या मुंबईमधील चाकरमानी उन्हाळी सुट्ट्यांसाठी कोकणात दाखल झाले, तर उद्या होणाऱ्या मतदानासाठी चाकरमानी सुट्टी अर्धवट सोडून मुंबईमध्ये आणि ठाण्याला जायला निघणार आहेत. त्यामुळे कोकण रेल्वेसह एस टी लक्झरी बसेस सुद्धा हाऊसफुल झाल्या आहेत. संभाजीनगरमधील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी मनपाचा अतिक्रमण विभाग आता सज्ज झालाय. तर अतिक्रमण विरोधी विभागाकडून शहरामध्ये सहा फिरत्या पथकांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे आता अडथळा आणणाऱ्या अतिक्रमणधारकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. सर्वाधिक साखर कारखाने असणाऱ्या सोलापूर जिल्ह्यामधील ऊस पाण्याअभावी फडातच जळून गेलाय. तर कारखान्याचा हंगाम संपल्यानंतर देखील ऊस पाण्याअभावी शिवारातच करपून जातोय. त्यामुळे आता शेतकरी चिंताग्रस्त झालाय. नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीन लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान पार पडणार आहे. तर त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज सुद्धा झाली आहे. नाशिकमध्ये वीस लाख तर दिंडोरीमध्ये अठरा लाख एक्केचाळीस हजार मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. चार हजार आठशे मतदान केंद्रांवर आज साहित्य वाटप सुद्धा केलं जाणार आहे. चंद्रपूर येथील महाऔष्णिक वीज निर्मिती केंद्रामधील एक युनिट ट्यूब लिकेजमुळे बंद पडल्यामुळे वीज निर्मितीमध्ये चारशे मेगावॅटची तूट निर्माण झाली आहे. आज संध्याकाळपर्यंत चंद्रपूरचं युनिट पुन्हा कार्यरत होण्याची शक्यता आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील माणगाव खोऱ्यामधील गावकरवाडीला चक्रीवादळाचा फटका बसला. या वादळामध्ये हजारो झाडं उन्मळून जमीनदोस्त झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर अजूनही पंचनामे न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. मुंबईमधील हवेतील आर्द्रतेचं प्रमाण अधिक असल्यामुळे उकाडा आता कायम आहे. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात शनिवारी चौतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तर सांताक्रूज केंद्रात चौतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. दरम्यान रविवारी आणि सोमवारी मुंबईमध्ये अशीच परिस्थिती असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मान्सून आज अंदमानात तर एकतीस मे रोजी केरळात दाखल होणार आहे. दिलासादायक बाब म्हणजे यंदा मान्सून धोधो बरसणार आहे आणि सुमारे एकशे सहा टक्के पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून सुरू असलेला अवकाळी पावसाचा मुक्काम आणखी वाढणार आहे. चोवीस मे पर्यंत मराठवाडा विदर्भात सर्वाधिक पाऊस पडणार असून मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये गारपीट आणि कोकणात गरमी आणि आर्द्रता वाढणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. जायकवाडी प्रकल्पामध्ये केवळ सहा टक्के जलसाठा शिल्लक राहिला. जुलैपर्यंतचा पुरेल एवढाच जलसाठा शिल्लक असल्यानं प्रशासनाची चिंता अधिक वाढली आहे आणि लवकर पाऊस न झाल्यास मराठवाड्यावर पाणीबाणीचं संकट ओढावणार हे निश्चित आहे. छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल तलावानं आता तळ गाठला आणि सध्या हर्सुल तलावामध्ये केवळ अडीच फूट इतकाच पाणीसाठा शिल्लक असल्यानं शहरातील चौदा वार्डावर पाणी संकट निर्माण झालं. ऐन उन्हाळ्यात शहरामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणीबाणीचं विदारक चित्र पाहायला मिळतंय. चारशे बारा गावं टँकरद्वारे एकसष्ट वाड्यांमध्ये सहाशे सदुसष्ट सत्याऐंशी टँकर्सद्वारे पाणीपुरवठा केला जातोय आणि हंडाभर पाण्यासाठी महिलांना भर उन्हात पायी वणवण करावी लागते. खानदेशामधील प्रमुख बाजारामध्ये कांद्याची आवक वाढते, दरात मात्र घसरण सुरू असल्यामुळे कांदा उत्पादक अडचणीत सापडला आणि सध्या कांद्याला सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. तर खानदेशातील प्रमुख बाजारात कांद्याची आवक आता वाढतच चाललेली आहे. दरात मात्र घसरण सुरू असल्यानं कांदा उत्पादक अडचणीत आलेला पाहायला मिळतो. आणि दुसरीकडे निर्यात बंदीनंतर कांद्याच्या दरामध्ये घसरण झाली होती, मात्र मागील आठवड्याभरानंतर अहमदनगरमध्ये कांद्याच्या दरात प्रति क्विंटल तीनशे ते पाचशे रुपयांची वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांना काही अंशी दिलासा मिळाला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये अजूनही चोवीस लाख एकाहत्तर हजार क्विंटल धान गोदामातच पडू नये तर करारनामा केलेल्या बत्तीस राईस मिलर यांना जिल्हाधिकाऱ्यांनी नोटीस देखील बजावली आहे आणि लवकरच धान खचला जो आहे धान जो आहे तो उचला, अन्यथा कारवाई करणार असे निर्देश या ठिकाणी देण्यात आले. नागपूर शहरामध्ये जून महिन्यापासून एकशे चव्वेचाळीस इलेक्ट्रिक बसेस धावणार आहेत, तर या बसेस चार्जिंगच्या स्टेशनसाठी वाथोडा परिसरात काम सुरू आहे. त्यामुळे जूनपासून नागपूरकरांना विना आवाज विना प्रदूषण एसीतून प्रवास करता येणार आहे.
मध्य रेल्वे लोहमार्ग विस्ताराच्या कामाचा परिणाम नागपूर ते मुंबई मार्गावर धावणाऱ्या चौदा रेल्वे गाड्यांवर होणार आहे. सतरा मे ते दोन जूनपर्यंत हे काम चालणार असून यामध्ये एकतीस मे रोजी नागपूर दुरांतो आणि एक जूनला मुंबईवरून येणारी दुरांतो तसंच हावडावरून नागपूर मुंबई नागपूर मुंबई दिशेनं जाणाऱ्या काही गाड्या सुद्धा आता त्यामुळे रद्द होणार आहेत. तर आता दोन जूनपासून वारकऱ्यांना थेट विठुरायाच्या पदस्पर्शन घेता येणार आहे. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दर्शन बंद ठेवल्यामुळे तेथील व्यावसायिकांवर सुद्धा मोठा परिणाम झाला होता. त्यामुळे आता विठुरायाचं दर्शन पुन्हा एकदा सुरू होत असल्यामुळे व्यावसायिक देखील आनंद साजरा करतायत. भुसावळ रेल्वे स्थानकावरून पूर्वी धावणारी भुसावळ मुंबई पॅसेंजर लॉकडाऊनमध्ये बंद करण्यात आली होती. त्यामुळे मुंबईला जाण्यासाठी गाड्या नसल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. तर मेमू इगतपुरी किंवा कल्याणपर्यंत न्यावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. जागतिक बाजारामध्ये सोने चांदीच्या बाजारामध्ये जबरदस्त तेजी पाहायला मिळते. सोन्याप्रमाणे चांदीचे भाव सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि त्याचबरोबर चांदीची एक लाख रुपयांकडे वाटचाल असून मे महिन्यात केवळ अठरा दिवसामध्ये तीन टक्के जीएसटीसह शुद्ध चांदीचा प्रति किलो भाव नऊ हजार तीनशे त्र्याहत्तर रुपयांनी वाढून एकोणचाळीस हजार सातशे एक्केचाळीस रुपयांवर पोहोचलेत. तर आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. कुर्ला ते वाशी अप आणि डाऊन मार्गावर अकरा वाजून दहा मिनिटांनी ते चार वाजून दहा दरम्यान ब्लॉक असणार आहे आणि मालून सॉरी माटुंगा आणि मुलुंड अप आणि डाऊन मार्गावर सुद्धा फास्ट लाईनवर अकरा वाजून पाच मिनिटांनी ते तीन वाजून पंचावन्न दरम्यान ब्लॉक असणार आहे. कोकणामधील उन्हाळ्यातील पर्यटन हंगाम अंतिम टप्प्यात आलाय. कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्रकिनाऱ्याला पर्यटकांनी पसंती दिली आहे. त्यामुळे कोकणामधील स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजले आहेत. समुद्रकिनाऱ्यासोबत डॉल्फिन सफर, बोट रायडर्स, त्याचबरोबर हॉर्स रायडिंग पर्यटकांचा आनंद द्विगुणित करणार आहे. राज्य सरकारनं समुद्रात मासेमारी करण्यास एक जूनपासून एकतीस जुलैपर्यंत बंदी असल्याचे आदेश जाहीर केले. तर या आदेशाचं उल्लंघन केल्यास मत्स्य विभागाकडून कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यामुळे दोन महिने मासेमारी बंदच राहणार आहे. तर मुरुडमधील जंजिरा जलदुर्ग सव्वीस मे पासून एकतीस ऑगस्टपर्यंत पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात येणाऱ्या पावसाळ्यात समुद्राच्या मोठ्या लाटा उसळत असल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आलाय. सटाणाच्या निमदरा येथील एका शेतकऱ्यानं अंगणात ठेवलेल्या कांद्यातून सुमारे पंचेचाळीस क्विंटल कांदा चोरट्यांनी चोरला आणि या घटनेमुळे परिसरामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. संभाजीनगरमध्ये तीन वर्षांपूर्वी मुलीनं मनाविरुद्ध प्रेमविवाह केल्यामुळे तिच्या आईनं आणि भावानं तिची हत्या केली. या प्रकरणी न्यायालयानं दोघांना देखील जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आणि या बातम्यांचा बुलेटिनमध्ये छोटा